शेतकऱ्यांना शेती करत असताना दररोज काही ना काही नवीन समस्यांचा सामना करावा लागतो आणि त्यातलीच एक मोठी समस्या म्हणजे की शेतकऱ्याला शेतात जाण्यासाठी रस्ता उपलब्ध नसणे आणि शेतात जाण्यासाठी रस्त्याची गरज ही फार महत्त्वाची असते. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966च्या कलम 143 अंतर्गत शेतकऱ्यांना शेतरस्ता उपलब्ध करून देण्यासाठीची एक प्रक्रिया सांगितलेली आहे आणि याच प्रक्रियेची सविस्तर माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. जय शिवराय मित्रांनो, मी भागवत चव्हाण स्वागत करतो तुमचं माझ्या Maharastrachi Yojna या यूट्यूब चॅनेलवर. शेतामध्ये जाण्यासाठी शेतरस्ता मागणीचे दोन प्रकार आहेत. त्यामध्ये पहिला प्रकार असा आहे, शेतामध्ये जाण्यासाठी सुरुवातीपासूनच रस्ता उपलब्ध नसणे. तर पहा, काही शेतामध्ये जाण्यासाठी सुरुवातीपासूनच हा रस्ता उपलब्ध नसतो आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकरी हा नवीन रस्त्याची मागणी करतो. यामध्ये दुसऱ्या क्रमांकाची मागणी आहे ती म्हणजे अशी, शेतात जाण्यासाठी शेतरस्ता उपलब्ध आहे पण तेथे काही अडचण येत आहे. बऱ्याच वेळा शेतात जाण्यासाठी शेतरस्ता उपलब्ध असतो पण शेजारील शेतकऱ्यांनी त्यावरती अतिक्रमण केल्यामुळे तो रस्ता बंद होतो. अशा प्रकरणांमध्ये देखील शेतकरी तहसीलदाराकडे रस्त्याची मागणी करू शकतो. आता या दोन्हीही प्रकरणांमध्ये तहसीलदारांकडे या रस्त्याची कशा पद्धतीने मागणी आपण करू शकतो याची सविस्तर प्रक्रिया मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला तहसीलदार यांच्याकडे अर्ज करावा लागतो. त्यासोबत तुम्हाला मागणी केलेल्या रस्त्याचा कच्चा नकाशा सादर करणं गरजेचं आहे आणि त्यासोबतच खालील सर्व कागदपत्र तुम्हाला त्यासोबत जोडून द्यायचे आहेत. ती म्हणजे चालू वर्षाचा तुमच्या शेतजमिनीचा सातबारा, शेजारील शेतकऱ्यांची नावे, पत्ता आणि मोबाईल नंबर आणि जर शेतजमिनीची शासकीय मोजणी झालेली असेल तर ते कागदपत्र आणि इतर तुमचे काही वैयक्तिक कागदपत्र त्याला जोडून हा अर्ज तुम्हाला तहसीलदाराकडे सबमिट करायचा आहे. हा अर्ज तहसीलदारास प्राप्त झाल्याच्या नंतर तहसीलदार हा संबंधित शेतकऱ्यांना नोटीस पाठवू शकतात. त्यामुळे तुम्हाला अर्जामध्ये कोणत्या सर्वेमधून शेतरस्ता हवा आहे याचा स्पष्ट असा उल्लेख करणं गरजेचं आहे. संबंधित शेतकऱ्यांना नोटीस पाठवून झाल्याच्या नंतर तहसीलदार किंवा त्यांचे प्रतिनिधी तुमच्या बांधावरती येऊन प्रत्यक्ष पाहणी करतील. त्यामध्ये मुख्यतः अर्जदाराला खरोखरच रस्त्याची गरज आहे का आणि असेल तर अधिक जवळचा कोणता रस्ता पडू शकतो याची सर्व पाहणी होऊन त्यानंतर त्यावर निर्णय दिला जाईल. हा निर्णय देताना तहसीलदार स्वतः तुमच्या बांधावरती येऊन या रस्त्याचा मार्ग ठरवतात आणि तुमचे आणि शेजारील शेतकऱ्यांचे कमीत कमी कसे नुकसान यामध्ये होईल याची देखील खबरदारी यामध्ये बाळगली जाते. यामध्ये काही नियम तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. त्यापैकी असा की शेतरस्त्याची आपण मागणी करताना आपल्याला हा शेतरस्ता फक्त 8 फुटाचा मिळत असतो त्यामध्ये एखाद्या सर्वे किंवा गट नंबरच्या बांधावरून डाव्या बाजूस 4 फूट आणि उजव्या बाजूस 4 फूट असा मिळून 8 फुटाचा रस्ता तुम्हाला तहसीलदार आदेश काढून देऊ शकतात. जर या रस्त्याची रुंदी किंवा लांबी जर कमी अधिक करायची असेल तर तुम्हाला शेजारील शेतकऱ्यांच्या सहमतीने ती करता येते आणि जर एखादा शेतकरी सहमती देत नसेल तर त्याची जमीन खरेदी करून तुम्ही हा रस्ता मोठा बनवून घेऊ शकता. यामध्ये दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे अशी की तहसीलदार हा रस्ता मंजूर करून देत असताना तुम्हाला फक्त तो रस्ता वापरण्याचा हक्क प्रदान करतात, म्हणजेच त्यावरती तुमचा मालकी हक्क नसून फक्त रहदारीसाठी हा रस्ता तुम्हाला दिला जातो. आणि यामध्ये कोणालाही हा निर्णय मान्य नसेल तर ते या निर्णयाच्या विरोधात माननीय दिवाणी न्यायालयामध्ये दावा दाखल करू शकतात. आणि यामध्ये दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की तहसीलदार फक्त बांधावरूनच रस्ता तुम्हाला देऊ शकतात. आता पाहू तुम्हाला हा फॉर्म भरण्यासाठीच्या काही महत्त्वाच्या टिप्स. शेतरस्त्याची तहसीलदार यांच्याकडे मागणी करत असताना तो फॉर्म तुम्ही सुटसुटीत असा भरलेला असणं आवश्यक आहे. त्यामध्ये योग्य त्या बाबींचा स्पष्ट उल्लेख करा आणि त्याबरोबरच योग्य ते कागदपत्र या अर्जासोबत जोडून द्या. दुसरं म्हणजे ज्या ठिकाणाहून आपणास रस्ता हवा आहे अशा शेजारील शेतकऱ्यांची सहमती घ्या, त्यांच्याशी संवाद ठेवा आणि या संदर्भातील सातबारा उतारा असेल, इतर कागदपत्रे असतील किंवा रस्त्याचे नकाशे असतील हे तुमच्याजवळ तयार ठेवा आणि ज्यावेळेस त्याची मागणी केली जाईल त्यावेळेस ते तुम्ही सबमिट करा. ह्या सर्व गोष्टींची काळजी घेऊनच तुम्ही शेतरस्त्याची मागणी करा, जेणेकरून तुम्हाला समोर काही अडचणी येणार नाहीत. यामध्ये शेतीसाठी रस्ता हा शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा विषय आहे. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966च्या कलम 143 शेतरस्ता मिळवण्याची ही होती सविस्तर अशी प्रक्रिया आणि या प्रक्रियेमध्ये योग्य त्या कागदपत्रांची पूर्तता करून तहसीलदारांस योग्य ते सहकार्य करा, ज्यामुळे रस्ता मंजुरीची प्रक्रिया ही सोपी होईल. ही होती एखाद्या शेतकऱ्याला शेतरस्त्याची तहसीलदारांकडे मागणी करायची असेल तर त्याची पूर्ण प्रक्रिया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तेव्हा भेटूयात अशाच नवीन अपडेटसह. धन्यवाद.